वांद्रे-वरळी सीलिंकवर लेझर शो, मतदान करण्याचं आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या प्रचार तोफा थंडावलेत. आता सर्वांचंच लक्ष लागलंय ते वीस मे मतदानाच्या दिवसाकडे. मतदान करणं गरजेचं आहे, मतदान केलंच पाहिजे हे प्रशासन व राजकीय मंडळी ठासून सांगत असतात. हाच संदेश लोकांना देण्यासाठी प्रशासनाकडून एक वेगळी शक्कल लढवली जात आहे. दादर चौपाटी चैत्यभूमी या ठिकाणावरून सहज दिसणाऱ्या बांद्रा सी लिंकवर एक विशिष्ट लायटिंग करण्यात आली आहे. त्यात वीस मे मतदानाचा दिवस, मतदान करा असा संदेश लिहिण्यात आला आहे. लोक या संदेशाकडे उत्सुकतेने पाहत आहेत. जनजागृती करण्याचा हा वेगळा प्रयत्न करण्यात आला आहे. Bureau report, Tej Marathi news.